नमस्कार मंडळी, कशात सर्व नक्कीच मजेत असाल. तर Me Komal आपल्या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजची सकाळची मॉर्निंग मस्त झाली होती. तर इथे ना मी ध्रुवासाठी छान खाऊ बनवत होते आणि लगेच दूधही तापायला ठेवलं. त्यानंतर मग इथे फ्रीज वगैरे क्लीन करून घेतलं, छान पुसून वगैरे ठेवला, परत व्यवस्थित भाज्या वगैरे ठेवला. बऱ्याचशा भाज्या संपल्या होत्या, मग त्याही आज आणणार होते, त्यामुळे आज क्लीन करून घेतलं. आणि ते माझं काय स्किन केअरचे प्रोडक्ट मी फ्रीजमध्येच ठेवते, मला ते फ्रीजमध्येच ठेवलेलं आवडतं त्यामुळे. त्यानंतर मग फ्रीज वगैरे स्वच्छ करून झाल्यावरती त्याच्या खालचा ट्रे स्वच्छ करून ठेवला, भाज्या ठेवायचं. त्यानंतर मग दुपारी इथं जेवायला घेतलं होतं मी, तर इथं भाजी चपाती, बटाट्याची भाजी होती, दही, त्याचबरोबर जवसाची चटणी आणि काकडी आणि थोडंसं बीट. तर असं छान जेवण वगैरे केलं. त्यानंतर वेदांतीचा रिझल्ट होता आज, मग तिचे पप्पा तेच घेऊन आले होते दुपारी. मग ते बघितल्यानंतर मग छान जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला. आणि मग इथे मी शेंगदाणा चिक्की बनवायला घेतली होती. तर इथे मी गुळाचा पाक वगैरे बनवला आणि शेंगदाणे भाजून वगैरे घेतले होते बाजूला, तर ते मिक्सरमध्ये काढून घेत छान बारीक करून घेतले. त्यानंतर मग इथे गुळाचा पाकही तयार झाला होता. तर इथे मी पाण्यामध्ये टाकून असं चेक करते, छान इथे गोळी वगैरे तयार झाली की मग समजायची की पाक आपला रेडी आहे, तरच आपली चिक्की छान होते, नाहीतर बऱ्याचदा वेगळं होतं शेंगदाणा आणि गूळ असं. त्यामुळे व्यवस्थित प्रणाम प प्रमाण घ्यायचं त्याचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर मग चिक्की पोलपाटावरती तूप वगैरे टाकून त्यावर लगेच टाकून घ्यायची. तर इथे छान अशी आपली शेंगदाणा चिक्की बनवून तयार होतं. तर इथे मी ना जरा शेंगदाणे बारीकच करून घेतले होते, कारण की ध्रुव खाणार होता आणि अख्खी शेंगदाणे वगैरे असेल तर ते मग त्याच्या घशामध्ये अडकायची वगैरे भीती वाटते त्यामुळे. त्यानंतर मग दुपारी लगेचच कपाट आवरायला घेतलं, कारण की कपाट खूप जास्त खराब झालं होतं.
तर इथे ध्रुवही मध्ये मध्ये करत होता, तो त्यालाही माझ्यासारखंच काम करायचं होतं. आणि मी जे ऑर्गनायझर घेतलं होतं तर त्यात तो जाऊन बसत होता आणि एकदा तो पडलाही, तरीही तिथेच तो खेळ. तर जेव्हाही कपाट वगैरे आवरायला घेते ना, आवरताना खूप जास्त असं वाटतं, कंटाळा येतो आणि खूप पसारा झाला. जवळपास तीन चार वेळा कपडा कपाट उघडून बघितलं, खूप जास्त प्रसन्न वाटतं. कसं आपलं घर नीट क्लीन असेल तर छान वाटतं तसं. तर त्यानंतर मग ध्रुव इथं मस्ती चालली होती, तो याच्यात जाऊन बसत होता. तर इथे सगळे कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या, ते व्यवस्थित सगळीकडे ठेवल्या. आणि हे न लागणारे कपडे बाजूला काढले, कपड्याला लागत नाही तरी ते कपाटामध्येच ठेवत असतो की कधीतरी घालेल हे होईल, पण ते घालून होत नाही.
तर आपण ना जे कपडे.
एकदा जुने झाले की आपण परत काही हात लावत नाही त्याला. त्यामुळं ठरवलं की ह्यावेळेस पटकन आता फेकून द्यायचे, कारण की ठेवून काही उपयोगच नाही त्याचा. आपली जागा वगैरे जाते म्हणजे कपाटामधले नवीन कपडे वगैरे ठेवताच येत नव्हते, एवढं फुल झालं होतं. तर फायनली इथे माझं कपाट लावून झालं होतं आणि बाजूचाही साड्या वगैरे व्यवस्थित करून ठेवल्या. आणि मी जे साडी कवर मम्मीकडनं घेऊन आले होते जेव्हा मी डिलिव्हरीसाठी गेले होते तिकडे, तरी ते मी छान त्याच्यामध्ये साड्या वगैरे माझ्या काठपदराच्या वगैरे ठेवल्या. आणि ते साईडला ना लगेचच मी माझे जे काही बॅग्स होत्या मी हाताने बनवलेल्या वगैरे किंवा रेडीमेड असं त्या ठेवल्या, म्हणजे तीही जागा उपयोगात आली. आणि खालचा असा पसारा झाला होता, तोही आवरायचा होता, मग तो सगळं आवरून घेतलं कपाट आणि संध्याकाळी छान अशी रेडी झाले. तर दुपारी छान अशी झोप काढली होती, खूप जास्त थकले होते, त्यामुळे मग संध्याकाळी छान रेडी झाले, खूप फ्रेश वाटत होतं असं आवरल्यावरती. छान मेकअप वगैरे केला सिम्पल असा, नंतर साडी वगैरे वेअर केली. आणि यांचाही कॉल आला होता तेवढ्यात लगेचच, तेव्हा मग उठले, छान फ्रेश वगैरे झाले आणि संध्याकाळचाही स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि असं छान तयार झाले की खूप छान पॉझिटिव्ह, खूप कमी वेळा होतं की मी एवढी छान रेडी वगैरे होते साड्या वगैरे घालून, कारण की मला एवढं काही ज होत नाही, बाळ लहान असल्यामुळे त्याला जास्त वेळ द्यावा लागतो आणि बराच वेळ कामातही जातो आणि त्याचबरोबर व्हिडिओ एडिटिंग शूट वगैरे करायचा असतो आणि घरातली बरीचशी कामं असतात, त्यामुळे तर असं रेडी खरं तर आपण व्हायला पाहिजे, कारण की घरातलं वातावरण चेंज होतं आणि आपल्यामुळं सर्वांचाच मूड छान राहतो. कारण की घरातली जर गृहिणी जर छान रेडी वगैरे होत असेल किंवा ती जर आनंदी असेल तर घरातही लक्ष्मी राहते आणि घराचं वातावरणही एक प्रकारे बदललं जातं. जसं की मुलं वगैरे असं त्यांनाही छान वाटतं जर आपण खुश वाटलं, कारण की आपल्याकडनंच पॉझिटिव्ह वेब्स असतात त्या घरामध्ये पसरवत असतात, त्यामुळे आणि आपलाही छान दिवस. तर त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे तो मी मीशोवरनं ऑर्डर केला होता. तर हा ना जरा बाहीला माझ्याकडे फिरल्यासारखं झालं आहे, कारण की फिटिंग वगैरे केलता मी, तरी सगळं स्मॉल साईज मागवली.
स्मॉल साईज असूनही मला व्यवस्थित तो बसला नाही, पण मग तसंच ॲडजस्ट केला आणि खूप सुंदर दिसतो खरं तर ब्लाऊज. मला आधी तर आवडला नाही. त्यानंतर मग मी इथे कॉफी बनवायला घेत होतो माझ्यासाठी, कारण की मी इथे दाखवत होती की आधीचं माझे कप दोन फुटलेत माझ्याकडनं त्याच्या दांड्या, त्यामुळे आता नवीन छान काढला होता आज मी आणि खूप छान वाटत होतं नवीन कपामध्ये मी कॉफी पिणार होते. त्यामुळे खरंच अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला आनंद शोधायला पाहिजे आणि आनंदी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे खरं तर, ते आपल्याला व्य तेवढं सुंदरतेने जगता आलं पाहिजे. आणि आपल्याकडनं जर कुणाला प्रेरणा मिळत असेल तर हे तर खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरं तर आयुष्यामध्ये आनंदी राहिलं पाहिजे, कारण की उद्या काय होईल कोणाला माहीत नसतं. आणि तसंही दुःख देणारे लोकं आपल्याकडे येत येतच असतात, त्यामुळे आपल्या हातामध्ये आहे आपण कसं आनंदी राहायचं आणि कसं फ्रेश राहायचं. तर इथे आयुष्यामध्ये ना खरं तर दुःख सर्वांनाच असतात. आपल्याला वाटतं की आपलंच दुःख खूप मोठं आहे, पण जेव्हा आपण बाहेर पडतो, काही गोष्टी जाणून घेतो, तेव्हा कळतो आपलं तर काहीच नाही. कारण की या जगामध्ये असे भरपूरशी लोकं आहेत की त्यांना रोज खूप मोठ्या अशा प्रॉब्लेममधनं जायला लागतं, खूप सारी दुःख असतात. तर त्यामुळे नेहमी आयुष्यामध्ये खुश आनंदी राहिलं पाहिजे माणसाने. आणि जे काही गोष्टी घडतात त्या घ जरी घडत असतील तर त्याला पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे. आणि जर आपणच जर आपला विचार नाही केला तर कोणीच इथे आपला विचार करणारं नसतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं स्वतःला खुश ठेवायचं आणि त्यामुळे घरातलं वातावरणही छान राहतं आणि त्यात तुमची मुलं वगैरेही, कारण की त्यांची याच्यामध्ये काहीच चुकी न नसते. कारण की तुम्ही जर खुश नसाल तर तुमच्या मुलांवरही त्याचा परिणाम होतो. त्यामुळे होईल तेवढं स्वतःला खुश ठेवा, आनंदी राहा. चला तर इथे मी एक चमचा कॉफी पावडर घेतला, एक चमचा साखर आणि एक एक कप भरून तूप दूध घेतलं होतं छान गरम करून. त्यानंतर ते त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गरम दूध घ्यायचं जर हॉट कॉफी बनवणार असेल तर. खूप टेस्टी कॉफी होते आणि मस्त अशी मी छान माझ्यासाठी कॉफी बनवली होती. आणि ध्रुव बोला हे छान दूध मला गरम करून द्यायचं होतं, उठला नव्हता, त्यालाही मला उठवायचं होतं. मग तरी ते मी पटकन कॉफी वगैरे बनवून घेतली आणि नंतर मग त्यालाही उठवत होते. तर इथे ना मी खूप छान व्हिडिओ शूट केला होता रिअल व्हॉईसमध्ये माझ्या असं, पण तो ना बाहेरचा आवाज एवढा जास्त येत होता, त्यामुळे त्यामुळे मला इथे व्हॉइस ओव्हर करायला लागला होता. तर मी कॉफी वगैरे पिली छान आणि नंतर मग खूप अंधारही झाला होता, त्यामुळे व्हिडिओही व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे तो ऑफ केला आणि नंतर मग शूट करायला घेतलं. तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झाली होती, मग दिवा वगैरे लावला देवापाशी आणि मग नंतर अगरबत्ती सगळं घरामध्ये वगैरे फिरवली. आणि हा अगरबत्तीचा सेंट मला खूप जास्त आवडतो आणि खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. मग ते सगळं झालं, मग स्वयंपाकाची तयारी करायला घ्यायची होती आणि ध्रुवही इथं खेळत होता, बाजूला उठला होता तो. मग दिवा वगैरे लावला, देवासमोर नमस्कार वगैरे केला आणि मग नंतर स्वयंपाक करायला घेतला होता. तर आज छान असा मेनू होता, दाल तडका वगैरे बनवणार होते आणि ते भज्यांचा कांदा भजी बनवायची होती, त्यांची फरमाईश होती आज, त्यामुळे तर इथे सगळं वा तयारी करून घेतली होती मी दाल तडक्याची. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे असं सगळं चिरून वगैरे घेतलं होतं प्लेटमध्ये. ते सगळं झाल्यावर मग नंतर मी कुकर वगैरे थंड करायला ठेवला, फोडणी द्यायची होती त्यामुळे तडक्याला दाल तडका बनवायचा होता. तर मग आधी भजी वगैरे बनवून घेतली छान गरम गरम आणि तेवढ्यात तेही आले होते. नंतर मग छान असं जेवण वगैरे केले मी, स्वयंपाक वगैरे आवरला होता. तर छान अशी मस्त डिश तयार झाली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा. भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. चॅनल सबस्क्राईब.